आपल्याला व्हिडिओ बघतील आपले आणि त्यांनी I think आपली काठी आहे बघा सांभाळून इथे ठेवली.
तो धर्मद्वेष्टा Bahlol बहुतच त्यास
शक्यतो मारावेच.
माझ्या मम्मीच्या पप्पांची म्हणजे बाबांची काठी ही मी घेऊन निघालो. मित्रांनो, आपण असं इकडनं आलो आणि हा जो रस्ता आहे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी लॅडर ही आणि हा फोर्टच्या मधून तर पहिले आलं की इकडनं वर यायचं, असं हा करायचा, मग हा करायचा, निमगिरी हनुमानगड, इथून एक अशी मधून पाऊल वाटे खाली जायला आहे तो आपण बघू शकतो. एकदम असं छान ढगे एकदम असे जवळ येतात डोंगराच्या एकदम चारी साईडनं, एकदम भारी दिसतं. बट आपण तिकडे नाही राहू शकत कारण आपल्याला उद्या जायचं आहे भैरवगड, मोरोशीचा भैरवगड. हा आपला सातवा किल्ला आहे मित्रांनो आणि तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय चॅनलला, माझ्या व्हिडिओला, तर धन्यवाद. असंच प्रेम करत राहा.